ओळ देखील आहे.
ते सांगतो. तो जे वळ मार लागला तो गेगडमल सरांच्या हातातून बसला होता तो.
कुठं बसला होता?
काठीवर.
काठीने मारलं.
काठीने मारला तो कबूल.
बालसुधारगृहात अल्पवयीन मुलाचा आत्महत्येचा प्रयत्न, मुलाला होत होती जबर मारहाण. एक धक्कादायक माहिती समोर येत आहे नाशिक येथील बालसुधारगृहात. नाव कृष्णा धर्मा काळे. या 15 वर्षीय मुलास रोज शिवीगाळ तसेच मारहाण होत असल्याचा आरोप स्वतः पीडित मुलाने तसेच त्याच्या आईवडिलांनी सुधारगृहातील कर्मचारी तसेच व्यवस्थापकांवर केलेला आहे. सविस्तर वृत्त. कृष्णा धर्मा काळे हा 15 वर्ष वयाचा किशोर माननीय न्यायालयाच्या आदेशाने 10-12 दिवसांपासून नाशिक उंटवाडी येथील मुलामुलींची निरीक्षणगृह व बालगृह या ठिकाणी ठेवण्यात आला होता. दिनांक 27 जून रोजी 9 ते 10 वाजेच्या सुमारास तो काहीतरी विषारी औषध सेवन केल्यामुळे त्याला नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्याला तपासून तो फिनेल पिला असल्याचे निष्पन्न केले, परंतु पालकांच्या म्हणण्यानुसार इतकी गंभीर घटना सकाळी घडली असून आम्हाला प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात आली नाही. शिवाय आम्ही त्याला बघायला गेलो असता हा सर्व प्रकार आम्हाला समजला. मुलाला बघितले असता त्याच्या पाठीवर काठीने मारल्याचे वड स्पष्ट दिसत आहेत. खरं तर या ठिकाणी एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे बालसुधारगृहात मुलांना घाण घाण शिव्या खाण्यासाठी आणि लाकूड आणि पाईपने मार खाण्यासाठी पाठवले जाते का? शिवाय या मुलांना भेटण्यासाठी आलेल्या नातेवाईकांकडून येथील कर्मचारी चहा पाण्याच्या नावाखाली 1000-2000 रुपये लाच घेत असल्याचा आरोपही या पालकांनी केलेला आहे. एका पालकाकडून 1000 तर दिवसभरातून किती पालक या ठिकाणी येत असतील आणि त्यांच्याकडून किती मोठ्या प्रमाणात पैसा या ठिकाणचे अधिकारी घेत असतील, याबाबतीत निष्पक्ष चौकशी होणे गरजेचे आहे. शिवाय हे प्रकरण इथल्या इथेच मिटवण्यासाठी त्यांच्या पालकांवर निरीक्षणगृहातील कर्मचाऱ्यांकडून दबाव टाकला जात असल्याचे कृष्णा काळे यांच्या पालकांनी सांगितले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.
नाव तुझं?
माझं नाव कृष्णा धर्मा काळे. मला चुकीच्या केसमध्ये फसवलं गेलं आणि मध्ये हानमार करायचे आणि ते रिमांड हॉलमध्ये.
मध्ये म्हणजे कुठं?
आणि सर लोक शिवीगाळ करायचे, सकाळ संध्याकाळ मारायचे. फिनेलची बॉटल ते त्यांनीच पाजली आणि घरचे यायचे तर त्यांच्याकडून पैसे पण घ्यायचे, भेटायचे. आणि भाऊ फोन करायचं तर ते म्हणायचे आज नाही उद्या होईन, आज नाही. त्यांना असेच भटकवायचे. आणि माझ्यावर 504 503 केस होती तर त्यांनी 376 केस लावली.
आणि या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता तुला कोणी आणलं?
मला त्या सरांनी आणलं, 10:30ला आणलं. तर मी म्हणत होतो त्यांना घरी ते कोटाक काय त्यांचंच नाव आहे ना ते, ते सरांनी आणलं.
कोणत्या सरांनी पण?
तर मी त्यांना बोलत होतो घरी फोन लावा, तर कोणतेच सर ऐकत नव्हते. फोन लावायला कोणीच बोलत नव्हतं, घरी फोन नाही करायचा सांगत होते ते. आणि काढून घेतला आणि दमदाटी केली त्यांनी की असं असं बोल म्हणून. ते सरांनी व्हिडिओ काढली ती त्यांनी.
मारहाण केली.
ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव आशा धर्मा काळे.
काय प्रकार घडलाय तुमच्या मुलासोबत?
माझा मुलगा आहे ना 8-15 दिवसापासून इथं रिमांड ढोलला आहे. रिमांड ढोलला आहे तर आम्ही रोज जायचो, तिथं भेटायचो. रोज तर नव्हतं जात, कारण आम्ही कामधंद्यावाले, रोज जात नव्हतं. आम्ही हप्त्यातून एकदा जायचो. तर ते लोक काय म्हणायचे, इथं नाही मुलगा, पैसे नाही, पैसे द्या तेव्हा भेटायला या. आम्ही कामधंद्यावाले हातावरले, आमच्याकडं काही एवढा पैसा राहत नव्हता. नाही तर मग काय म्हणायचे, इथं भेटायचं नाही, चला निघा म्हणे बाहेर. आम्हाला एक दिवशी आम्हाला गेटून बाहेर काढून दिलं. बरं ठीक आहे, आम्ही गेलो बाजूला सरकून गेलो. त्याच्यानंतर काय म्हणायचे, पैसे आणा तेव्हा तुम्हाला आम्ही भेटू देतो. बरं ठीक आहे, आम्ही एक टाइम 700 रुपये दिले, एक टाइम 500 रुपये दिले. त्यानं गेटच्या मदत नाही घेतले, गेटच्या बाहेर येतात, मग म्हणतात असा हात मागे घेतात, मग म्हणतात पैसे द्या.
बरं, तुमच्याकडून पैसे कोणी कोणी घेतले होते?
महेंद्र सर, प्रकाश सर.
तिथं कामाला येते?
तिथं कामाला आहेत. तर बरं ठीक आहे, आम्ही ते बी करायचो का तर मुलाला भेटावं म्हणून आम्ही पैसे द्यायचो. पण मग 15 दिवसाच्या नंतर आम्ही त्याच्या कस्टडीमध्ये माझं पोरगं ठेवलं मी का तर म्हणे तुमच्या पोराला एक केसाला बी धक्का नाही लागणार. बरं ठीक आहे, आम्ही तुमच्या जबाबदारी ठेवलं. पण मग माझ्या पोरांनी जहर खाल्ल्याच्या नंतर त्या पोराला जबाबदार कोण होतं? आम्ही आईबापाला तुम्ही सकाळचे 11 वाजता इथं आणून टाकलं, आम्हाला 5 वाजता कळवत आहे. बरं ठीक आहे, त्या टायमाला बी आम्ही हे झालो का आम्हाला कळवलं का बरं नाही, फोन केले का बरं नाही तुम्ही? परत माझ्या सुनाला मुलाला काय म्हणतात का कोणाला सांगू नका, घरच्यांना बी कळवू नका. का कळवू नका? त्याला आईबाप नाही का? हा, आईबाप आहे, भाऊ आहे, सगळे आहे, त्यांना कळवायला पाहिजे ना आम्हाला. जर त्याला जर काय जर झालं असतं तर जबाबदार याला कोण होतं? हे राहिले असते का जबाबदार?
त्याच्या अंगावर काहीतरी आम्ही जखम पाहिली.
आ जखम पाहिली, इतकं मारल्याच्या नंतर आम्ही त्याला अंगावर त्याच्या जखम होती म्हणून आम्ही हे करून घेतलं. हा का बा तुम्ही का मारहाण केली? ते आमच्या आम्हाला दबाव टाकू राहिले का आम्ही त्याला मारहाण नाही केली, का नाही केली? मग हे पोरांनी फिनेल पेलं का त्यानं पाजलं हे त्याची दोघांना माहिती आहे. कारण याच्यानंतर आहे ना आम्हाला काहीच माहिती नाही याच्यामधली. तर मग मला याच्यातला न्याय पाहिजे का? तर आम्ही गरीब लोक आहे म्हणून आम्हाला न्याय देत नाहीत का तुम्ही? हा.
काय प्रकार घडला तुमच्या मुलासोबत, काय सांगा?
मुलाला आहे ना अटक केली. अटक केले.
कशा संदर्भात अटक केली?
आता ते सुनबाईने आमच्या कंप्लेंट केली होती, तर त्याच्यावर पण आहे ना 503 504 अशी केस लावली.
हं, हं,
केस लावल्याच्या नंतर मग आम्ही वकील लावला. तर वकिलाकडे गेल्याच्या नंतर वकील म्हणे काही नाही म्हणे, किरकोळ केस आहे, त्याला आम्ही एवढ्या 8 एक दिवसात सोडून देऊ.
हं, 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 हं,
जमा करा म्हणे, तर आम्ही स्वतः जमा केला आम्ही.
सोडून तर जमा केलं.
हं,
जमा केल्याच्या नंतर मग आम्ही त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भेटायला गेलो.
हं,
भेटायला गेल्याच्या नंतर मग ते दिसले सर आणि ते सगळे म्हणायला लागले, भाऊ तुला चहा पाणी द्यावं लागेल. म्हणलं साहेब आम्ही गरीब माणूस आहे, म्हणलो घंटागाडीवर कामाला आहे, मी कुठून तुम्हाला पैसे देणार?
हं, हं,
नाही म्हणे तो द्यावं लागेल.
हं,
तरी मी मंजूर झालो. म्हणलं साहेब मी 500 रुपये देतो. ठीक आहे म्हणे, इथं कॅमेरे लागेल, इथं नाही द्यायचे म्हणे, तर गेटच्या बाहेर चाल म्हणे.
हं,
गेटच्या बाहेर जाऊन मग ते आमच्याकडून दर हप्त्यातून म्हणजे दोनदा आम्ही भेटायला गेलो होतो. दोनदा आमच्याकडून एकदा 500 घेतले, एकदा 700 रुपये घेतले.
हं.
बस. आणि आता त्याला आहे ना रोज मारहाण करायचे, मारहाण करायचे, जेवण पण नव्हते देत त्याला.
आणि आता या ठिकाणी हं. हं.
त्याची हालत पहा तुम्ही कशी झालेली आहे. त्याला मारहाण करून आणि त्याला पाहिजे पाजलं का काय केलं, आता त्यांच्या कब्जामध्ये होता, त्याच्यामुळं आम्हाला काही मध्ये जाऊ नाही देत नव्हते, आम्हाला फक्त गेटच्या बाहेरूनच भेटून द्यायचे.
त्याला इथं कधी आणलं?
त्याला सकाळी 10:30 वाजता आणलं आणि आम्हाला मी कामावून आल्याच्या नंतर 5 वाजता मी त्याला भेटायला गेलो आज.
हं. हं.
तर मग तेव्हा मला कळालं. मग त्या सरांना बोललो, म्हणलं मला कृष्णाला भेटायचं आहे.
हं.
म्हणे तो IC मध्ये. म्हणलं का बरं?
हं.
म्हणे त्यांनी असं आणि असं केलं. म्हणलं आता त्यांनी केलं का तुम्ही पाजलं? म्हटलं सर मला काय माहिती नाही. म्हणे जा म्हणे, तुला काय करायचं करून घे म्हणे. मग तेव्हा मी इकडं आलो सिव्हिलला, तेव्हा कळालं. तर त्याच्यावर दबाव टाकून त्यांच्या एक इडला कार्यकर्ता तो मुलगा होता, त्याने आहे ना त्याची व्हिडिओ काढून तिकडे ते अधिकारी लोक, ते साहेब लोक येऊन आणि त्याच्यावर दबाव टाकून त्याच्याकडून जबाना घेत होते. मग त्याच्यात मी गेलो. मी गेल्याच्या नंतर मग मी त्याला बोललो, म्हणलं सर तुम्ही काही त्याच्यावर जास्त दबाव टाकू नका. ते म्हणे आम्ही काही दबाव नाही टाकतो ते, आम्ही सांगतोय म्हणे, आमच्या शेवटी नोकरीचा प्रश्न आहे. म्हणलं मला काय घेणं आहे नोकरीशी, मी तुम्हाला तो हातपाया पडत होतो, जरा 2 दिवसाला येऊन तुम्हाला चहा पाणी देत होतो, तरी तुम्ही माझं ऐकत
काय नाव तुमचं?
सर, माझं आकाश धर्माकाळे नाव आहे.
आता जे ॲडमिट आहे त्यांचं कोणी नातलग आहात का?
त्यांचा मोठा भाऊ आहे मी सक्का.
त्या ठिकाणी तुम्ही जात होतात?
त्या ठिकाणी मी जात होतो तर मला अशी मागणी करायची की तू मला पैसे दे, आणि जेव्हा मी मध्ये पैसे द्यायला जायचो ना तेव्हा ते गेटच्या बाहेर बोलून माझ्याकडून पैसे घ्यायचे, तेव्हा मला भेटू द्यायचे.
कोण घ्याय?
महिंद्रा सर आणि प्रकाश सर.
हं.
तर ते अशी मागणी करायचे, तू ताबडतोब पैसे गोळा कर, त्याचे जवळ तू पैसे देशील ना तर मी त्यांचे कागद लगे रंगून नाही का पुढं पाठवत जात जाईन. आणि वकील पण नाही का.
हं. तर काय नाव तुमचं?
योगेश कोकाटे.
कुठं कार्यरत आहात आपण?
बालगृहामध्ये कामाला आहे तिथे.
हा जो मुलगा आहे या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणलेला आहे, त्याला या ठिकाणी कशा संदर्भात आणलेला आहे?
पहाटेच्या टायमाला मी येतो कामाला ना, त्या टायमाला आल्यानंतर मी माझं रोजचं काम करतो तिथे, सफाई कर्मचारी तिथून काम करतो. तिथे काम करून झाल्यानंतर मी एंट्री करत बसलो होतो.
हं.
तेवढ्यात सरांनी, गेगडमल सरांनी तिथे आहे, तिथे परिवेक्षक अधिकारी म्हणून तिथे त्यांनी होते तिकडे, त्यांची एंट्रीच घेत होतो.
हो. हं.
तेवढेच मग पोरांना टॉयलेटला जायचं होतं, याच कृष्णाला टॉयलेटला काढलं होतं बाहेर.
हं.
मग ते काढून झाल्यानंतर त्याला बाहेर काढल्यानंतर तिथे थोडं बाथरूम झाल्यानंतर पाणी बिणी पिला, परत तिथे फिरत होता.
हं.
गेगडमल सरांनी त्याला बोलवून घेतलं आतमध्ये की फाईल काढून दे करून. मग फाईल काढली आणि तिथेच ठेवली.
हं.
त्याचीच फाईलचं काम चालू होतं, तेव्हा फाईल काढायला लावली होती. आणि तो बोलला मला पाणी प्यायचं आहे करून.
हं.
पाणी पिताना तो तो मागच्या साईडला माझ्या जिथे माझी वस्तू ठेवतो ते कोणाला दिसत पण नाही अशा ठिकाणी ठेवलं होते फिनाईलची बाटली.
हं. हं.
आणि ती फिनाईलची बाटली त्यांनी काढून तिथे पिलं. जास्त पिल्यानंतर मग ते आम्हाला वाटलं की मी बाकीच्या पोरांना मी लॉक करायला गेलो, तेवढा हा प्रकार त्यांनी करून घेतला होता.
पण या ठिकाणी त्याला कोणाच्या आदेशाने या ठिकाणी आणलं गेलं?
म्हणजे
म्हणजे या ठिकाणी तू कोणी आणायला सांगितलं? तुम्ही स्वतःच आणलं का तुमच्या वरिष्ठांनी दिलं?
मग तिथे स्वतःच आणलं. हां, मी वरिष्ठां म्हणजे तिथे जे पत्रक बित्रक असं पत्रकार नियमानुसार त्याला इथे आणलं आणि त्याला इथे ॲडमिट केलं.
त्याला मारलं पण
आणि जेव्हा त्याला उलटी होण्यासाठी त्याला आम्ही थाप देत होतो, थाप देता देता मग त्याला ऐकतही नव्हता तो. त्याला मला त्या गेगडमल सरांनी
पण सर, या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्याच्या पाठीवर ओळ देखील आहेत.
तेच सांगतो, तेच सांगतो, तेच सांगतो. ते वळ जे वळ मारला लागला तो गेगडमल सरांच्या हातातून बसला होता तो.
कुठं बसलो होता?
पाठीवर.
कशाने मारलं?
काठीने मारला. तो कबूल म्हणजे ओकायलाच तयार नव्हता, म्हणून त्याला सांगावं लागलं बा तू ओक करून, म्हणून तेच थाप आला.
पण कोणी मारलं ते?
गेगडमल सरांनी.
हां.
गेगडमल सरांनी.